विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळांमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम. चंद्रकांत भाट. केंद्रीय शाळा दत्तनगर येथे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक उत्साहात. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढवण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. यापुढेही विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता वाढीचा उपक्रम सर्वच प्राथमिक शाळांमध्ये राबवावेत, असे आवाहन rotary club of Shirol heritage सिटीचे खजिनदार व पत्रकार चंद्रकांत भाट यांनी केले. दत्तनगर येथील केंद्रीय शाळा दत्तनगर येथे लोकशाहीमधील मंत्रिमंडळ व मतदान प्रक्रिया विद्यार्थ्यांना समजावी याकरिता शालेय मंत्रिमंडळाची EVM मशीनवर निवडणूक घेण्यात आली. निवडणूक निवडून आलेल्या शालेय मंत्रिमंडळाच्या सत्कार समारंभाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रकांत भाट हे बोलत होते. शाळेत मंत्रिमंडळाची निवड करण्यासाठी निवडणूक घेण्याचा निर्णय मुख्याध्यापक नामदेव सनके यांच्यासह शिक्षकांनी घेतला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपली उमेदवारी जाहीर केली असून आपण निवडून द्यावे यासाठी उमेदवारांनी विद्यार्थ्यांमध्ये प्रचार करून मतदान मागितले. प्रचारानंतर मतदान प्रक्रिया घेण्यात आली. या मतदान प्रक्रियेसाठी तंत्रज्ञानाचा वापर करीत EVM मशीनवर विद्यार्थ्यांनी आपल्या पसंतीच्या उमेदवारास मतदान केले. यानंतर मतमोजणी करून निकाल घोषित करण्यात आला. निवडून आलेल्या मंत्रिमंडळाचा शैक्षणिक साहित्य देऊन शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या शालेय मंत्रिमंडळात मुख्यमंत्री शुभम संकाजे, परिपाठ मंत्री वरद शिंगे, सहल मंत्री शुभम शर्मा, सांस्कृतिक मंत्री समर्थ पाटील, आरोग्यमंत्री श्रीतेज पाटील, स्वच्छता मंत्री आयुष लोहार, अर्थमंत्री पार्श्व हावले, क्रीडा मंत्री अक्षय कांबळे यांना विद्यार्थ्यांनी मतदान देऊन निवडून आणले. शिरोळ पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी भारती कोळी, विस्तार अधिकारी दीपक कामत, केंद्रप्रमुख अण्णा मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या मुख्याध्यापक नामदेव सनके, अध्यापक शरद सुतार, अनुराधा शिनगारे, विद्या पाटील, रेहाना कोठावळे, महेश कांबळे, युवराज पाटील, प्रीतम गवंडी, मीना बागे, शबाना मुल्ला यांनी हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडला. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.